हा, लय तारा दिला यांनी. बस खाली इथं. मला घावतोच यांचं, यांचा काटाच काढतो.
अरे हे डुकर आले, माझं काळी धकधक करायला लागलं.
चिखलातून पावलं यांनी. हे बघ शान्या, या डुकरांनी लय तारा दिला बाबा. तुला तर माहिती दररोज नुसता एवढा त्रास देतात ना. आता कसं पळालं की पाय गुडघ्यात दुखतो बाबा. त्यांचं काय करावं बरं? तुला ओळखीत आहे का एखादं डुकर?
हाय ना.
कोण आहे?
बाबा आहे ना एक जवळचाच आहे आपला, प्रदीप बाबा डुक्कर धरे.
कोणता? काय नाव त्याचं? काय
प्रदीप बाबा डुक्कर डुक्कर धरे.
डुकर कुठे आहे तो?
हाय.
तुला माहिती आहे का पण
हा, गावात राहतो तो. हाय.
किती लांब आहे इथून?
हाय, इथून एक किलोमीटर आहे.
पण असर झाला पाहिजे बाबा. ते डुकर आहेत ना, मोकार लय त्रास देते बा. आज पलीकडे सगळे जवारी खाऊन घेतली त्यांनी.
तो बेकार आहे बाबा.
नाहीतर बाबा जीव जायची पाळी येईल माझी त्या डुकरांमध्ये माग.
हा, तो येतो बरं का, असं जंगल जंगल नुसतं हिंडत होतो.